अशा प्रकारे आपली झाली आहे इकडे बिर्याणी.
लय मोठं आहे.
मोठं आहे बघा, एक नंबर बिर्याणी झाली. एक नाही आपली इकडे पब्लिक कशी झाली रे तनबा? नक्की की फक्त व्हिडिओसाठी म्हणून सांगता? नाही, आपल्या हातात चव नाही ना म्हणून सांगितलं. बघा, मुंबईसून खास बिर्याणी खाऊ केले मुंबईवाल्या. बिर्याणी, कोशिंबीर आणि इकडे मी. नमस्कार, मी आशिष राऊत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल AK ब्लॉगमध्ये. थंबनेल आणि टायटल बघून समजलं सर, आज पण आपली पार्टी आहे बिर्याणी. तर हे आपले बघा पोरं नेहमीप्रमाणे आपलं आज पण लेट होणार आहे, कारण कसे सर्व कामधंद्यावाल्यांचे घरी असतात ते असेच असतात फिरत.
होय, चौथं का नाही मेलो. आता लेवली काढतो तो.
आमचं महादेव आणि आमची बारकी पोरा बघा इकडे कशी खेळतात. आणि आतमध्ये आपले नवीन नवीन मेंबर दाखवूया. हे बघा, आज नवीन नवीन मेंबर ऍड झाले. तोंडा बिंडाला पोचत बघा कशी लाजतात ती, लाजतात, कारण पहिल्यांदाच आपल्या ब्लॉगमध्ये इले आहेत ना ते, हा त्याच्यामुळे लाजतात ते. <laughs> क्या बोलेगा अभी, मुंबई वाले वैसा ही है वो, क्या बोलेगा अभी.
हे बघ.
कारण आम्ही गेलेलो खेळायला, मी आलो मगाशी. आता काय करणार, जाऊ दे, पाय बी लय जाम दुखतो जाम.
हे बघ लेवल.
जा त्याच्यावर आता सुकी रक्काडी मार, सुकी मार. आमचं महादेव बघा लेवल घेता. सुकी मार रक्काडी, ती नको घेऊ, दुसरी घे, दुसरी घे नाही, सुकी रक्काडी मार. लेवल बिवल घेतो पटापट पटापट, जा काय असत तर पटापट पटापट करतो आणि आधीमध्ये काय असत ना तर शूट करू दाखवतो, कारण आता ना वाजलेत 8, तर लय वेळ जाणार, लय वेळ म्हणजे लय वेळ जाणार. चिकन बारीक करूचा, हे अद्रक लसूण पेस्ट करूची असत ना, रेडीमेड आणलं की हा मग ती द्यायची ना त्यांच्याकडे, ती बनवूची. बरीच कामात. तर असे शेवटपर्यंत राहा आपल्या ब्लॉगमध्ये, बघूया, तयारी करूया पटापट पटापट. ओके चलो फिर. अमू इलो ना तर अशा प्रकारे आपला इकडे राईस तर झालाय.
नाही नो.
हाय, सर्दी जाम झाल्या. आणि इकडे आपण ठेवले चिकन मॅरिनेट करायला. तर आमचे उपासकरी मित्रमंडळ हळूहळू जमा होते. गरम जाम झाले गरम. आपला आता कांदा फ्राय होतोय आतमध्ये. हे आमचे मुंबईवाले, हे आमचे बच्चे कंपनी, बच्चे तिघाच जण अजून गेली खय. बघूया इकडं काय काय झालं आता. इकडे बघूया काय काय आलंय.
माका बोललो होतं मी येणार.
हा ओके, झालो कांदो फ्राय. तोंड लपवता बघा कसा पूजा.
चांगला तर तयारी बियारी करून असते तर ठीक.
घे बाय. मग आता काय, मग आता तयारी बियारी करतं की
अरे गार नाही बाबा.
दे जरा माका पण पाणी हवा. तर आपल्या इकडे उपासकरी मंडळ आहे, उपासकरी मित्रमंडळी.
हे बाबू आंघोळ करतो.
काम होणार. मोबाईल हातात, हा आत्ताच घेतले काय, अर्धो लक्ष मोबाईल मध्ये.
आताच घेतलं नुकतूच काम करता. हा.
क्या बोलेगा अभी भिडू, क्या बोलेगा. आमचं भादो बघा कसं काम करता पटापट.
कोण काम करता? सगळी गेली, मी उभा असले इकडे.
बिर्याणीसाठी वाट बघतात बघा कशी पोरा.
तिथून कॉन्फरन्स झालो असतो.
तुम्ही लवकर येऊ भाऊ होता, माझा एवढा झाला असतो काय रे माया आता.
सकाळवना जेव, ही ही जी आहेत ना, ही ही दिसतात ना, ही सकाळवना जेवली नाही, सकाळवना बिर्याणी खावची म्हणून.
नाही, आज जेवलंय.
काहीतरी सांगू नको, माका मी बघितलंय.
हो, ते ना बघितलं ना मी उपाशी हवी सकाळपासून ते.
बघा पोरं आमची पळाले, जसं मोबाईल काढलं तसं पोरं आमचे पळाले. त्यांना साहू आणा लय शायनिंग मारता, लय शायनिंग मारतात. त्याका म्हणजे कसं मानपान देव गो हो ना टोरा जाता पोर लय डांबीच आता. यांचं बघा घन विषय चालू हा. म्हणजे नेक्स्ट पार्टी कधी बनवचे काय कसा काय ह्यो विषय चालू हा.
तो सांगली असता, तो कोल्हापूर सांगली जाता.
आपली वाट बघा बघतात पोरा कशी बिर्याणीची.
संजय दादा खोटं काय बोलला? संजय दादा बोललो मी.
लय गरम झाला. तर फायनली आपली इकडे बिर्याणी अजून अर्धो तास रेडी होक तयार आहे. आणि आपले बघा उपासकरी मंडळी, अरे अजून हत आपले.
का केला ना आम्ही?
हे हे बघा, हे बघा इकडं, हे बघा इकडं हत उपासकरी मंडळी, उपासकरी मित्र मंडळी. इकडनं आपली स्टार्ट झाली आहे उपासकरी. आजची जी पार्टी आहे ना, तो बायचा जो बर्थडे होतो त्याची पार्टी आहे आपली आजची. भरपूर जण नवीन नवीन चेहरे दिसत असतील आपले. तर हाय ग, सगळ्यांना तोंड पुरा भगभगता. ह्याचा हात लागला ना मसाल्याचं तर तोंड पुरा भगभगता.
मारला ना.
सगळा तू आणलं. किती किलो चिकन तू उचललं सांग?
10 किलो चिकन मी उचललं.
गेल्या टायमात ह्या पोरांका सांग, ह्या पोरांनी कसं आणलं ते.
बाबा, हे कसली काय ला?
काय नाही.
अरे काय नाही, खाऊच्याक भारी का नुसतं.
आणि
जाते बघ, दीदी बोलवते.
तो जेवढा काम करता ना तेवढा तू पण नाही करीत.
काय करता?
अशा प्रकारे आपली झाली इकडे बिर्याणी.
लय मोठं आहे.
मोठो आहे बघा, एक नंबर बिर्याणी झाला, एक नंबर. तर इकडे बघा आपली आता पब्लिक जेवणे को बैठकी. बाबड्या, बस तिथं, बस बस इथं बस. नाही, आपली पब्लिक कशी झाली रे तनबा?
ए जने आता श्लोक म्हणणारा.
मुंबईकरांका अजून भेटली नाही, त्यांका विचारू का कशी झाली ती. महादेव.
कोणाचं तो आलो.
अरे ह्यांका अजून भेटली नाही, महादेव कसं म्हणते.
बहिणू.
गोपूजा. अहो, फीडबॅक काय तू देत नाही तो. हा रेटव तू.
आमका येत नाही म्हणजे आम्हीच बोलला असता.
हे बघ कसं औंड औंड कुट्टत, हे बघ औंड कुट्टत कसं.
ह्या बघ वेला पुरा आत गेला हवा.
भाई काय श्लोक म्हणतो की? हा.
ए मैं तर बारक्यान खाऊ, बारक्यान खाऊ.
आज तरी खाशी ना.
नाही
कोणाचा उपवास?
ह्यो कसा होय?
हा, बसून घ्या, बसून घ्या. गो कशी झाली? होय, कशी झाली हा? मग खा पटकन बच्चा.
ही बघ, ही पण होती.
नक्की की फक्त व्हिडिओ साठी म्हणून सांगता? नाही, आपल्या हातात चव नाही ना म्हणून सांगितलं.
हे ह्या काय आताच ऐकतो आम्ही बसवलं सगळ्यांका.
बाबा बघा, मुंबईसून खास बिर्याणी खाव केले मुंबईवाल्या.
मग पण लावते काकी किती झाला?
बिर्याणी, कोशिंबीर आणि इकडे मी. एक नंबर झाली आहे. माझ्या कुठं माझ्या आम्ही आता इकडे जेवायचे बाकी होतो, इकडे थोडं जण. तर नवीन मेंबर आता कोण ॲड झालं? सागर, तर अमू एक.
अमू.
अमू कशी आल्या?
ए तुषा माका वाढ जरा.
हो बो रगड तू.
हो.
तुषा लय गोयता
या बघ.
अरे घे त्यात दबाव.
नाही होणार थांब. तुषा तुषा हे दे दाखवते तुषा.
अरे दबाव. आमच्याकडे 2 मेंबर ॲड झाले. तो एक तू रोहन एक.
ए तुषार तुषार
कशी आले रोहन?
जाता जाता पानसर खाऊन जाणार. वाढलेलाच घेतोय पण आता जास्त होय. ए संचित झालं तुझं संपवलं तेवढा सांगा.
तो घरनाना मटण खाऊन इलो हा.
हे राजा नाही बसलो.
राजा तो उपास हा.
संचित
हो हो इकडं राजा.
भात नको आम्हाला जास्त. हे बघ पिसा पण लावलं बिर्याणी जेवढं घेतोय
ए ए बघत काय गणपो हाक मारताना त्याच्याकडे काय बघूचा?
झालं की सांगा.
अरे बघूया उरला की बघूया काय ते.
हे कसे ए ए ए फीडबॅक दे चांगलं सो.
अरे नाही जाणार
आधी खाऊन तर बघ.
त्यामध्ये पहिलं घास एक घास तर भरतोय. फीडबॅक बघ फक्त माझं काय आहे तो. ए माका एक नंबर
<laughs> गणप्याची ऍक्टिंग करता तो महाद्याची. होय.
ना ना का एक नंबर मस्त आहे. हे रोवना फीडबॅक दे.
तर इकडे बघा आता फायनली आपण बिर्याणी उरली बघा किती आता आपली. हे बघा. आणि हे आता वाट घरी नेवचे. अजून दोघा तिघा जण भागले असतील ना. तर मी पण गळी पडलंय आता, या वैसून वाढला लय गळी पडलंय.
हे कोण राहिला बघा देवचा.
तर हा ब्लॉग आपण आपला आता इथेच एंड करूया. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये असं पण सांगा कोणती गोष्ट चांगली वाटली, कोणती गोष्ट वाटली ते पण सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye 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 bye. Biryani खाल्लेली वर येता लय गळी पडले. उपस तू उपस दे सगळ्यांका आणि टोप माझो घर पोचवको घेऊन देऊन काय ना, धुवून दे धुवून दे, असोत नेणार नाही मी.
घेऊन जा.
हा टोप माझो घरपोच हो घरपोच. किती देतं त्यांका बाद झाली भेट.
अरे काढून ठेवतो तू
हा नाही तर मी म्हणे भेटली म्हणून एवढी देतं की काय. <laughs> चला आपली आता अशीच बडबड जारी रहेगी नेक्स्ट ब्लॉग में. तो तवसर बाय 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 बाय.
कोण राहिला देवचा?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.